तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण चाललेलो आहोत, हे बघा श्यामला तर तुम्ही ओळखताच, आज हा पहिल्यांदा आपल्या ब्लॉगमध्ये आला आतिश. ठीक आहे, आतिश त्याला सोडायला आला होता आणि
आतिशला मॉडेल आतिश म्हणून ओळखतात.
मॉडेल आतिश म्हणून ओळखतात का? मॉडेल आहे ना,
हा,
जलवा है हमारा यहाँ.
जिम वगैरे मारायची खूप गरज आहे पण मग आतिशला चालू आहे ना, चालू आहे आता नाही?
नाही, चालू आहे, चालू आहे, जिम वगैरे चालू आहे.
कर कर, आम्ही सगळ्यांना मोटिवेट करत असतो, सगळ्यांनी बॉडी बनवायची. आमच्या सोबत राहायचं असेल तर फिट पाहिजे माणूस.
तर फिट पाहिजे माणूस.
हा, असं जमणार नाही, फिट एकदम तंदुरुस्त.
प्रोटीन घ्यावं लागेल.
प्रोटीन घे, काय दूध दूध केळी काही घे, पण बॉडी पाहिजे.
काही घे, पण अंगावर आता जरा मांस आण बरं, नाही तर काही नाही.
आणि
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर असे विषय आहे. आणि आज आपण चाललोत माहित आहे का ओपनिंग करिता दिग्रसला आर्यन नाईक याचं ते फोटो स्टुडिओचं ओपनिंग आहे, तर तिथे ओपनिंग करिता चाललो आपण.
शाबाश बेटा.
तर तिथे आणखी दोन तीन क्रिएटर्स पण येणार आहेत आमच्या एरियातले, आमच्या सराउंडिंगमध्ये असणारे. तर कसं असतं काय असतं बघू आता. आता आपला प्रवास आहे बघा, हे आपल्या भावाची गाडी आहे चंदन दादाची. तर हे पोलीस क्वार्टरला घ्यायला आलो. हे आमच्या शहराचं पोलीस क्वार्टर आहे, इथे सगळे पोलीस लोक राहतात, सिटीचे ग्रामीणचे पण राहतात बहुतेक, सगळीकडचेच राहतात, सगळे एकच इथंच राहतात.
सिटी सिटी ग्रामीण सगळीकडे.
चला ठीक आहे. इथून दिग्रस आहे ना आता जवळपास तीस किलोमीटर आहे आणि आपण लवकर पोहोचून जाऊ तसं, म्हणजे ते दुसरे आणखी लोक यायचे आहेत म्हणतात, तरी आम्ही हळूहळू चाललो. आपल्याला आहे ना निशांतला सुद्धा घ्यायचा आहे, निशांत आहे आपल्यासोबत. बघा इथं आपल्याला काम पण आहे. याची गाडी पकडली होती, याची गाडी पकडली तर माहित आहे का इथे याचा सायलेन्सर ठेवलेला आहे याच्या गाडीचा. हो भाऊ, कशी काय पकडली तुमची गाडी? तुमचं क्लिअर झालं असेल तर घेऊन ये जाय ना, त्याला विचारते तू. काय ना म्हणजे इथे आहे आमचं हे वाहतूक नियंत्रण विभाग.
नियंत्रण विभाग,
तर याने आहे ना सायलेन्सर बसवला होता. कोणता होता भाऊ?
Short Punjab.
Short Punjab silencer. Short Punjab silencer याचा आहे ना पोलिसवाल्यांनी काढून घेतला आणि म्हणतात ते देत नाहीत परत, तोडून टाकला. म्हणजे ते काय आहे ना नियमांच्या विरुद्ध आहे. आता बसवायचा का भाऊ?
नाही नाही, बसवायचं नाही, कंपनीचाच आहे आता सध्या लावून.
आता नाही, ते ना त्यानं चेंज केलं म्हणा, पण आता कंपनीचाच आहे. म्हणजे ते काय होतं ना, प्रदूषण आणि त्याच्यानंतर आवाज असते ना, फटाके फटाके असते ना ते, हा ते म्हणजे जरा विचित्रपणा करतात मुलं त्याच्यामुळे.
आवाजामुळे मेन म्हणजे ते फटाका
ठीक आहे, तर तुम्ही सुद्धा लक्ष ठेवा, सायलेन्सर जर तोडून घ्यायचा असेल आणि काही मार खायचा असेल पोलिसांचा तर बसवा भाई.
तर बसवा.
ਓਏ ਪੁਲਿਸ ਆ ਗਈ, ਪੁਲਿਸ! ਓ ਪੁਲਿਸ, ਓਏ ਆ ਜਾਓ, ਇਹ ਤਾਂ ਬਾਬਾ ਹੀ ਆ। ਡਰੋ ਨਾ ਮੱਲੋ, ਮੋਡੀਫਾਈ ਕਰਾਇਆ ਵਾ ਇਹ। ਅੱਛਾ, ਮੋਡੀਫਾਈ ਕਰਾਇਆ ਵਾ ਬਾਬੇ ਦਾ।
ठीक आहे, आता निघूत आपण दिग्रससाठी.
आता आलो तर आपण पेट्रोल पंपवर आणि ए श्याम, ते पेट्रोलचे पैसे दिले आम्ही, लाईन गेली भाई.
लाईन गेली ना, आता आली लाईन.
आली का?
हा आली.
बर चला, इथून आता जायचं आहे आपल्याला दिग्रसला. हे आपले व्हिडिओ पाहतात माहित आहे का? व्हिडिओ पाहतो ना तू? व्हिडिओ पाहतो ना तू? हा, ते तुम्ही असं पाहत राहिलं ना कोणी की ओळखून घेतो बरोबर.
चावू काय?
चला. हा कोणी मग केरोच ठीक कोण? हा तूही फेमस आहे.
चाव काय?
ठीक आहे, चला येऊ. हो चला भेट येऊ का? तर मित्रांनो आता आलो आपण बघा शिंगदला आणि इथे आहे ना निशांत आहे. निशांत आपली वाट पाहत आहे. कुठे आहे रे निशांत? निशांत भाई
निशांत भाई किधर है तू?
हान बजावला गचकतच. कुठे आहे रे भाई निशांत? दिसला का? शोध मोहीम सुरू आहे.
नाही.
निशांत आलेला आहे. निशांत पहिल्यांदा ब्लॉग मध्ये असेल बा.
निशांत
हा एक मोहिनी
हा हो, मोहिनीताई सोबत आम्ही ब्लॉग, ते ते रील होती रील आज ब्लॉग मध्ये.
नाही, मोहिनीताई सोबत एकदा.
तुला माहित आहे का नवीन बस स्टँड कुठं?
हो, आपल्याला सगळं माहिती.
दिग्रसचं. आम्ही तेच म्हटलो होतो आधी, आम्ही तेच म्हटलो होतं आता की आम्हाला तिथला ऍड्रेस माहित नाही.
तेच रस्त्यानं तेच आम्ही
निशांतला सगळं माहित आहे, या एरियातलं सगळं माहित आहे निशांतला.
माहित नाही बा, निशांतला सगळं माहित आहे.
का भाऊ चालू द्या तुमच्या शुभ हस्ते.
आता बघू आता तिथं जाऊन कुठं आहे नवीन बस स्टँड. निशांतला माहित आहे वाटते.
यवतमाळ रोड,
यवतमाळ रोड का?
यवतमाळ रोड.
गजाधर कॉम्प्लेक्स म्हणून नवीन.
अच्छा अच्छा,
बरं जाऊ, चला भेटू दिग्रसला.
चला ठीक आहे. श्यामची ब्लॉगिंग पाहतो एकदा, एक दोन शब्द होऊ दे श्याम. चला भेटू. श्यामचं कसं आहे माहित आहे का, श्याम आहे ना इतका हळूवार बोलतो असा, म्हणजे एकदम आता बोलू आपण आता जाऊ असं. पडेल का मोबाईल पडला.
नाही नाही, आता तिथंच भेटू चला.
ऐसे तो नहीं होता है.
बघा आता आलोत आपण मानोरा चौकात दिग्रसला. हे बघा, हे इथे इथून आहे ना, तर इथून आपल्याला सरळ जायचं आहे, तर इकडे जायचं, लेफ्टला जायचं. अच्छा आपला मॅप पहा, मॅप दाखव रे आपला. हे मागं आहे मॅप दाखव,
हे माग मॅप बसून आहे.
गुगल मॅप आहे ते. आणि इथून माहित आहे का तिथे काय काय होतं हे सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. ठीक आहे, सगळं काही व्यवस्थित पहा तुम्ही, म्हणजे तिथे काय काय होतं काय काय करतो आम्ही ते सगळं तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, चला.
तर मित्रांनो, कार्यक्रम इतका चांगला झाला, म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या आणि आता आम्ही चाललो परत पुसदला. ठीक आहे, तर आजचा असा हा आपला vlog तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका कमेंटमध्ये. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आपले वेगवेगळे व्लॉग्स मी आता डेली टाकतोय, तर ते व्लॉग्स तुम्हाला पाहायला आवडत असतील अशी अपेक्षा करतो. आणि कंटिन्युअसली तुम्हाला व्लॉग्स पाहायला मिळतील आपल्या चॅनलवर आणि काही इन्फॉर्मेटिव्ह व्लॉग्स सुद्धा मिळतील, काही म्हणजे मजा मस्तीचे व्लॉग्स सुद्धा राहतील, काही वेगवेगळे वेगवेगळे व्लॉग्स राहतील. तर एन्जॉय करा आणि लवकरच भेटू नवीन एका व्लॉगमध्ये. ठीक आहे, चला रे बाय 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 कर, बाय कर जॉय.
बाय.
<laughs> ठीक आहे, चला.